पाडळसा गावाच्या जवळ असलेल्या वीटभट्टीजवळील रहिवाशी एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले आहे ही घटना दिनांक तेरा जून रोजी उघडकीस आली सर्वत्र या अल्पयीन मुलीचा शोध घेण्यात आला मात्र ती कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा जून शनिवार रोजी रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे यावल शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सी मध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी येथे प्रोफेशनल अकाउंटंट टेली ऑपरेटर सेल्समन डिलिव्हरी बॉय तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी सातोद रोड यावल पाडळसा या गावाच्या जवळ वीट भट्टी आहे या वीट भट्टी परिसरात विटा थापण्याच्या कामासाठी आलेल्या कुटुंबासोबत एक सतरा वर्षीय अल्पवीन मुलगी होती तेव्हा या अल्पोईन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी, तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले आहे हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर कुटुंबाकडून या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला मात्र ती कुठेच मिळून आली नाही तेव्हा फैतपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास फैतपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावर याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत अबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जेटी टी महाजन इंग्लिश स्कूल यावल